नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवट आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 24 जानेवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल पाहायला मिळू शकतो. 26 जानेवारी दिवशी मार्केट पूर्णपणे बंद असल्यामुळे शनिवार रविवारी 2 दिवस सुट्टी आल्यामुळे दरामध्ये आज या ठिकाणी कोणता बदल पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहूया आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडीफार सुधारणा झालेली पाहायला मिळते.
60 रुपये घेतलं.
चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतो.
चाहिए लेने का.
गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. वालकेवडीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालकेवडीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. वेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. बीनची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान मोठ्या साईजमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या काकडीसाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार काकडीचे दर जे आहे ते थोडेफार तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर चायना काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीचे दर ही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला होतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्याचे दर जे आहेत ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून आपल्याला डांगरचे दर पाहायला होतात. बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
40-50.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार शेवग्याच्या दरामध्ये आज थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या तसेच हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेळ क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून दर पाहायला मिळतोय.
बरेच दिवसापासून जळगाव वांग्याचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये बरेच दिवसापासून आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे, त्याचबरोबर मागणी थोडीशी कमी असल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार फ्लावरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आल्याचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आज पालकच्या दरामध्ये थोडीशी 1 रुपयाची सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला होते. विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कोथिंबीरच्या दरावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून तेजी पाहायला मिळत होती, परंतु एक महिन्यापासून दर जे आहेत ते कमी होताना पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला वाटाण्याच्या दरावरती दिवसेंदिवस पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरची साडे साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर ज्वाला मिरचीचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील आपल्याला आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची साडे साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हिरवी मिरचीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.